नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Maha BR classes education YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण अमरावती महानगरपालिका येथे नवीन जाहिरात निघाली ते आहे. तर मित्रांनो, आपण या भरतीविषयी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघूया हा व्हिडिओ. अमरावती महानगरपालिका येथे 2087 रिक्त पदाकरिता भरती नवीन GR येथे बघा संपूर्ण माहिती. अमरावती महानगरपालिका भरती 2025. तर मित्रांनो, अमरावती महानगरपालिकामधील विविध 2087 पदाच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात येत आहे. ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल. या संदर्भातील शासन निर्णय आज प्रकाशित झाला आहे. खालील लिंकवर आपण संपूर्ण शासन निर्णय बघू शकता. या भरतीतील संदर्भातील पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी महाभरतीच्या अधिकृत मोबाईल ॲप येथे क्लिक करून लगेच आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. तर मित्रांनो, या भरतीविषयी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपला Maha BR classes YouTube चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत अमरावती महानगरपालिका भरतीविषयी. तर आपण पुढील बघूया. सारांश प्रशासकीय ठराव क्रमांक 100 अन्वये मान्यता प्राप्त तसेच आयुक्त तथा प्रशासक अमरावती महानगरपालिका यांनी दिनांक 12/1/2024 रोजीच्या पत्रान्वये प्राप्तनुसार यापूर्वी 41 विभागातील काही सर्वातील शासन निर्णयाद्वारे व ठरावाद्वारे मान्यता प्राप्त 2457 पदापैकी 650 पद व्यापक केल्याने तसेच 280 पदाची निर्मिती केल्याने होणार एकूण 2087 पदाच्या एकत्र अधिकृत बांधस मान्यता देण्याची बाबत शासनाने विचाराधीन होती. तर मित्रांनो, शासन निर्णय काय घेतले ते आपण पाहूया. तर तर एक अमरावती महानगरपालिका प्रशासकीय ठराव क्रमांक 153/2024 दिनांक 12/1/2024 तसेच आयुक्त तथा प्रशासक अमरावती महानगरपालिका यांनी दिनांक 12/1/2024 रोजीच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने महानगरपालिका अधिनियम 1949चे 51(4) नुसार शासन असलेल्या अधिकाराचा वापर करून यासोबतच्या पत्र मध्ये नमूद पदाच्या घोषणानुसार अमरावती महानगरपालिकेकरिता विविध संवर्गातील वर्ग 1 ते वर्ग 4 मधील तसेच विभागनिहाय 2087 पदाच्या एकत्रित अधिकृत बांधत व पत्र अ अ आ ग नाही सॉरी क क ड व ई या परिच्छेद क्रमांक 5 मध्ये नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, नोकरी संदर्भातील सर्व अपडेट मिळवण्यासाठी आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. तर मित्रांनो, या महाभरतीचे अधिकृत मोबाईल ॲप येथे करून क्लिक करून लगेच आपल्या मोबाईलमधील ॲप डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या MAHA BR CLASSES चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भातील सर्व माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर मित्रांनो, लगेच जाऊन व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.